महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये दारू महाग होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राची अर्धी अर्थव्यवस्था ही दारूच्या उत्पन्नावरती चालते असं म्हणतात. त्यातल्या त्यात आता महसूल वाढीसाठी सरकारकडून दारूवरील कर वाढवला जाण्याची शक्यता आहे. महसूल वाढवण्यासाठी सरकारकडून सध्या जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता मद्य, दारू हा महसूल उत्पन्नाचा सरकारचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. त्याच्यामुळे या दारूवरील कर वाढवण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. दारू विक्रीस चाप लावत सरकारकडून महसूल वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आता बघा, यासाठी गृहनिर्माण विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत महसूल वाढीसाठी हे सर्व प्रयत्न केले जाणार आहेत आणि यासाठी सरकारकडून 5 सदस्यीय समितीला अभ्यास करण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही समिती मद्यनिर्मिती धोरण, अनुज्ञप्ती प्रकार, उत्पादन शुल्क आणि कर संकलन वाढीचा अभ्यास करणार आहे. ही समिती उत्पन्न वाढीचे वेगवेगळ्या पद्धती आणि धोरणांचा अभ्यास करणार आहे. यासाठी या समितीला 2 महिन्यांची मुदत सुद्धा देण्यात आलेली आहे. नेमका विषय काय आहे ते समजून घेऊयात आणि दारू कशामुळे महागणार यामागच्या कारणांचा सुद्धा आपण विचार करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बजेट आपण ज्यावेळेस म्हणतो तर त्या बजेटची सुरुवात ही घरापासून होत असते. म्हणजे घरामध्ये जर का एखादी महागडी वस्तू घ्यायची असेल तर घरामध्ये असा विचार केला जातो की आपण नंतर ती वस्तू घेऊयात, सध्या बजेट नाहीये. म्हणजे घरामध्ये कसं चालतं सायकल, तर उत्पन्न किती आहे हे बघितलं जातं आणि त्याच्यानंतर खर्चाचा विचार केला जातो. पण सरकारचं नेमकं त्याच्या उलटं असतं. सरकारकडून अगोदर खर्च केला जातो आणि नंतर उत्पन्नाचे विविध मार्ग शोधले जातात. गेल्या काही महिन्यांमध्ये आपण बघितलेलं असेल, महाराष्ट्रातील सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवले गेले. मग त्याच्यामध्ये तीर्थयात्रा योजना असेल, Ladki Bahin Yojana असेल किंवा इतर वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च केलेला होता. आता त्यांनी तो निधी खर्च करून झालेला आहे. आता ते उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करत असल्याचं दिसतंय आणि त्याच्यासाठीच दारूवरचा कर वाढवला जाणार आहे. राज्यावरती पडणारा अतिरिक्त योजनांचा भर आणि एकंदरीत खर्च जो आहे तो बघता राज्य सरकारकडून आता वेगवेगळे उपाय शोधले जात आहेत आणि याचाच एक भाग म्हणून सरकारकडून दारू आणि सिगरेट यांच्या दरामध्ये आणि त्याच्यावरील करामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. महसुलातून राज्याचं उत्पन्न वाढावं यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि त्याच्यासाठी समिती सुद्धा स्थापन केलेली आहे. या समितीतील सदस्य मद्य उत्पादन, मद्य विक्री परवाना, उत्पादन शुल्क आणि इतर राज्यांनी महसुलामध्ये वाढ करण्यासाठी नेमकी कोणती धोरणं अवलंबली या सगळ्यांचा अभ्यास करेल आणि त्याच्यासाठी त्यांना मगाशी म्हणलं तसं 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. यासोबतच अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करणार आहे आणि सरकारकडून येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त मद्य परवाने दिले जातील असं सुद्धा सांगण्यात येते. आता या निर्णयामुळे होईल काय, तर देशी विदेशी अशा दोन्हीही दारूंच्या किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशी शिफारस या समितीकडून केली जाऊ शकते. मागच्या म्हणजे 2023-24 या आर्थिक वर्षाचा जर का आपण विचार केला तर मद्य विक्रीतून मिळणाऱ्या महसुलात महाराष्ट्रानं रेकॉर्ड ब्रेक कमाई केलेली होती. तब्बल 23,250 कोटींचा महसूल हा एकट्या मद्य विक्रीतून राज्याच्या तिजोरीमध्ये जमा झाला होता, जो त्या आधीच्या वर्षाच्या महसुलापेक्षा जवळपास 1700 कोटींपेक्षा जास्त होता. दारूकडे नेहमीच सरकारच्या कमाईचा एक मुख्य स्रोत म्हणून पाहिलं जातं. मुंबईतील वस्तू आणि सेवा कर विभागानं रेस्टॉरंट्स आणि हॉटेलमध्ये 3 स्टारपेक्षा कमी असलेल्या हॉटेलमध्ये दारूवरील कर वाढवण्याचा प्रस्ताव दिलेला होता. 3 स्टारपेक्षा कमी रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्समध्ये 5% ते 10 ते 15% कर लावण्याची सूचना त्यांनी केलेली होती. आणि जर का हे असं केलं तर सरकारला वार्षिक 300 ते 600 कोटी रुपयांचा वाढीव महसूल मिळेल असं सुद्धा सांगितलं गेलेलं होतं. अर्थात दरवर्षी महाराष्ट्राला मद्य विक्रीतून मिळणारा रेव्हेन्यू हा वाढतच जात असल्याचं दिसतंय. तरी सुद्धा सरकार आता या मद्य विक्रीवरती किंवा मद्य दरामध्ये वाढ करणार आहे. याच्या मागची कारणं काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये 2024 मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या सुद्धा निवडणुका झाल्या. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. आता या निवडणुकांच्या काळामध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध कल्याणकारी योजना, मोफत योजना सरकारकडून आणल्या गेल्या. जनतेला मोठमोठाली आश्वासनं दिली गेली. लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडका भाऊ यांसारख्या योजनांनी सरकारच्या तिजोरीवरती ताण येऊ शकतो हे आधीपासूनच सांगितलं जात होतं. कॅगने सुद्धा महाराष्ट्राची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं सांगितलं होतं. तसंच महाराष्ट्राची राजकोषीय तूट 2 लाख कोटींच्या पुढे जाणं ही चिंतेची बाब असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे मांडलं होतं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारच्या मोफत योजना, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, निवृत्ती वेतन, आमदारांचा आमदार निधी आणि राज्याच्या विकास योजनांसाठीचा पैसा उभा करण्याचं मोठं आव्हान राज्य सरकारसमोर आहे. Ladki Bahin Yojana याचा जर का आपण विचार केला तर त्यांनी महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली होती विधानसभा निवडणुकीच्या आधी 1500 रुपये आणि त्याच्यानंतर 2100 रुपये देण्यासंदर्भातली घोषणा होती. या सगळ्यांचा भार हा 45,000 कोटी रुपयांवरून 63,000 कोटी रुपयांपर्यंत वाढेल असा एक अंदाज होता. यासोबतच शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून सुद्धा सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटप केलं जाणार होतं. आता या सर्व योजनांसाठीचा पैसा, राज्यावरती असलेला कर्जाचा बोजा हा सर्व खर्च भागवण्यासाठी सरकारकडून निधी उभारण्यासाठीचे प्रयत्न केले जाणार याची आधीपासूनच कुणकुण लागलेली होती आणि अर्थातच हा बोजा जो आहे हा जनतेवरतीच पडणार आहे हे सुद्धा आपण वेळोवेळी स्पष्ट केलेलं होतं. आता सरकारकडे नेमके कोणते पर्याय आहेत ते सुद्धा समजून घेऊयात. पहिलं म्हणजे सरकारी खर्च कमी जर का दाखवायचा असेल तर त्यासाठी उत्पन्न वाढवावं लागणार आहे आणि यासाठी सरकार जनतेकडून अतिरिक्त कर आकारू शकते. दुसरा पर्याय म्हणजे सरकारी खर्चामध्ये आणि योजनांमध्ये कपात करणं. मग अशा वेळेस ज्यावेळेस सरकारी खर्चामध्ये किंवा योजनांमध्ये कपात केली जाते तर त्याचा सगळ्यात पहिला हातोडा जो पडत असतो तो आरोग्य आणि शिक्षण याच्यातल्या योजनांवरती पडत असतो, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. तिसरा पर्याय म्हणजे लाडकी बहीण किंवा इतर ज्या फ्रीबीज योजना आहेत त्याच्यामध्ये कपात करणं आणि चौथा पर्याय जो आहे तो म्हणजे कर्ज उभा करणं. म्हणजे खर्च भागवण्यासाठी कर्ज काढणं हे एका दृष्टीने तसं बघायला गेलं चांगलं आहे. म्हणजे 100 रुपये जर का राज्य सरकार खर्च करत असेल तर एक्स्ट्रा अजून 4 रुपयांपर्यंतचं ते कर्ज घेऊ शकतात, 104 रुपयांपर्यंत ते खर्च करू शकतात. पण त्याच्या पलीकडचा प्रत्येक रुपया हा सरकारच्या अंगावरती येत असतो आणि अल्टिमेटली जनतेच्या सुद्धा अंगावरती येत असतो. फक्त कर्जासंदर्भात जर का आपण बोलायचं म्हटलं तर या कर्जाच्या बाबतीमध्ये देखील सुद्धा आपल्या राज्याची परिस्थिती फारशी चांगली नाही. कॅगच्या अहवालानुसार महाराष्ट्राला आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये कर्जाचे जवळपास 96,000 कोटी रुपये भरावे लागणार आहेत, तर व्याजाचे जवळपास 83,000 कोटी रुपये. थोडक्यात महाराष्ट्र जे देशातील क्रमांक 1चं राज्य आहे, आपल्या देशातील सर्वात श्रीमंत राज्य आहे, त्या राज्याची आर्थिक स्थिती या फ्रीबीज आणि कर्जामुळे डगमगल्यासारखी झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते आणि त्याच्यामुळं याच्यावरती पर्याय हा जनतेच्या खिशातून पैसे कसे काढता येतील हाच सध्या तरी दिसून येतोय, ज्याच्यातून राज्याच्या तिजोरीची डागडुजी केली जाण्याची शक्यता आहे. जसं आता दारूच्या किमती वाढवण्याची शक्यता सांगितली जाते, त्याचप्रमाणे आणखी कशाच्या किमती वाढवल्या जातात हे सध्या तरी सांगता येणार नाही, पण खूप साऱ्या गोष्टींच्या किमती सरकार वाढवू शकतं, वेगवेगळ्या पद्धतीने टॅक्स लावले जाऊ शकतात असं सांगितलं जाते. त्याच्यामुळे होईल काय तर सरकारचा महसूल वाढेल आणि अल्टिमेटली परत या अशा ज्या योजना आहेत त्या योजनांसाठीचा निधी उभा करता येऊ शकतो. CNG, petrol, diesel याच्या किमतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये वाढ केली जाऊ शकते. यासोबतच महसूल कसा वाढेल यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. ज्या ज्या थकबाकी आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये दंड लावून तिथे सुद्धा वसुली केली जाऊ शकते. मागे एक आपण उदाहरण बघितलं होतं, ते म्हणजे आता स्टॅम्प जे आहेत त्या स्टॅम्पच्या किमती वाढवलेल्या होत्या, त्याच्यावरतून सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठा गदारोळ झालेला होता. यासोबत वेगवेगळे दंड जे आहेत ते सुद्धा लावले जाऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये मार्च एंड म्हणून ट्रॅफिक संदर्भातले नियम जे आहेत ते अधिक स्ट्रिक्टली फॉलो केले जातात, वेगवेगळ्या पद्धतीने दंड वसूल केला जातो. हे सगळे जे आहेत राज्य सरकारचे महसूल वाढीचे प्रयत्न आहेत आणि हे सगळं कशामुळे होते तर ह्या विविध ज्या फ्रीबीज योजना आहेत याच्यावरती सरकारचा अतिरिक्त पैसा खर्च होत असल्यामुळं. मग हा पैसा परत कुठून येणार तर सामान्यांच्या खिशातूनच, हे लक्षात घ्या. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.